श्री स्वामी समर्थ. खरंच स्वामी आई ही खूप दयाळू आहे. एखादा भक्त स्वामींचा जेव्हा संकटात असतो तो स्वामींना मनापासून स्वामींचा धावा करतो, स्वामींना मदतीला बोलवतो, त्यावेळेस स्वामी मदतीला येतात म्हणजे येतात. आजपर्यंतचे असे लाखो अनुभव भक्तांना आले आहेत. आजचाही अनुभव या ताईंचा असाच आहे. खूप सुंदर असा अनुभव आहे. अंगावरती शहारे नक्की येणार. महाराजांची शक्ती कशी आहे हे आपल्याला यातून कळणार आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवरती असेच महाराजांचे रोज नवीन नवीन अनुभव येत असतात. ताईंच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव पल्लवी. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील महाराजांनी मला दिलेला एक छोटासा पण खूप सुंदर असा अनुभव सांगणार आहे. काय झालं होतं की उन्हाळ्याची सुट्टी होती, त्यामुळे मी माझ्या बहिणीकडे जाण्यासाठी गेली. तिथे तिच्या घरी पुण्यामध्ये मी गेली होती. खूप वेळ झाला मी घरी कॉलच केला नव्हता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरी माझा कॉल हा झालाच नाही. त्यामुळे मी रात्री माझ्या पप्पांना कॉल केला. कॉल केल्यानंतर माझे पप्पांचा मला आवाज येऊ लागला, मी पडलो, मी पडलो एवढाच आवाज येत होता. पुढे मला काहीही ऐकू येत नव्हतं किंवा आवाज येत नव्हता. त्यांच्या शब्द तोंडामधून शब्द फुटत नव्हते. मी पडलो एवढाच मला आवाज स्पष्टपणे आला. मी लगेच खूप घाबरली आणि माझ्या भावाला कॉल केला, तू कुठे आहेस? मी पप्पांना आत्ता कॉल केला होता, पप्पा पडले एवढं असं बोलत आहे, बाकीचं काहीही कळत नाही. तोही घाबरला. तो म्हटला, पप्पा घरी नाही, कुठे गेले मलाही माहीत नाही. त्यानंतर मी त्याला बोलली की लगेच शोधायला चालू कर, पप्पा कुठेतरी आहे आणि संकटामध्ये आहे. मी लगेच महाराजांचं जप चालू केला. पण महाराजांवरती खूप विश्वास होता की स्वामी असं काही होऊ देणार नाही, सर्व काही ठीक होणार आहे. महाराजांचा जप कंटिन्यू चालू होता. माझे वडील हे ॲक्सिडेंटनी पडले होते. त्यांचा खूप भयानक ॲक्सिडेंट हा झाला होता. ॲक्सिडेंट झाल्यानंतर ते एका शेतामध्ये कोसळले होते आणि हा ही वेळ रात्रीची होती आणि ते एकटेच असे उसाला पकडून पकडून वरती आले. त्यांच्या चार फासोळ्या ह्या मोडल्या गेलेल्या होत्या. त्यांना ही शक्ती कुठून आली हे आम्हाला आत्तापर्यंत कळालं नाही की ते वरती आले. त्यानंतर ते रस्त्याच्या कडेला एका दारुड्या माणसासारखे पडलेले होते. येणाऱ्या जाणाऱ्यांना वाटत होतं की दारू पिऊन पडलेला आहे. त्यामुळे त्यांच्या मदतीला कोणीही आलं नाही, कोणीही मदत केली नाही. माझे वडील असेच पडून राहिले आणि त्या शेताचा मालक जो कधीही कधीही आपल्या शेतामध्ये येत नाही तो मालक घरी म्हणजे शेतामध्ये त्या दिवशी आला. त्याने आल्यानंतर सकाळी माझ्या वडिलांना बघितलं, त्यांना सावरलं, त्यांना त्यांची अवस्था बघितली. त्यानंतर त्यांचा फोन घेतला आणि त्यातून माझ्या भावाला त्यांनी कॉल केला आणि त्यांना सर्व काही सांगितले. त्यानंतर आम्ही खूप घाबरलो. माझा भाऊ लगेच तिथे गेला आणि वडिलांना घेतलं. ही घटना रात्री घडलेली साडेसहा वाजता आणि माझे वडील भेटले सकाळी सात वाजता, म्हणजे करेक्ट बारा तास ते संकटाशी झुंजत होते. ही शक्ती त्यांना झुंजण्याची माझ्या स्वामींनीच दिली. स्वामी नकळतपणे अदृश्य रूपाने त्यांना सांभाळत होते, हा माझा पूर्णपणे विश्वास आहे. त्यानंतर त्यांना घेऊन हॉस्पिटलला जाण्यात आलं. मिस्टर माझे त्यांच्यासोबतच पुढे गेले. मला यायला उशीर झाला. मी घरी आले, पिशव्या ठेवल्या आणि लगेच वडिलांकडे जाण्यासाठी निघाली. खूप घाबरलेली होती, खूप भीती वाटत होती, टेन्शनही खूप होतं. मुखामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ धावा, श्री स्वामी समर्थ एवढाच जप चालू होता. खूप टेन्शन होतं. महाराजांवरती आता सर्व काही सोडलं होतं. स्वामी तुम्हीच बघा आता काय करायचं आहे ते, कसं वाचवायचं, तुम्ही आहात, आम्हाला कुणाचाही आधार नाही, फक्त आणि फक्त तुमचा आधार आहे. मनामध्ये सारखे असे विचार येत होते. त्यानंतर मी तिकडे हॉस्पिटलला जाण्यासाठी निघले. बसमध्ये बसले. बसचा प्रवास सुरू झाला. बसमध्ये खूप गर्दी होती. ह्या गर्दीमध्ये मला बसायलाही जागा नव्हती. माझा चेहरा पूर्ण सुकलेला होता, खूप उतरला होता. साक्षात टेन्शन हे चेहऱ्यावरती दिसत होतं. त्याच वेळेस मला एक बाबा भेटले. तिथेच त्यांनी भगवे वस्त्र परिधान केलेले होते, गोपीचंदही लावलेला होता.
त्यांनी मला बसण्यासाठी जागा दिली आणि विचारलं, बाळा काय झालं, कसलं टेन्शन आहे, खूप दुःखी दिसते, काही अडचण आहे का? मी नाही बोलले. ते मला म्हटले, चहा घेणार का? मी म्हटलं, नाही बाबा, नको, मला काहीही नको. त्यानंतर त्यांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला. तो हात ठेवल्यानंतर मला खूप बरं वाटलं. काहीतरी असं अदृश्य रूपाने आपल्याकडे आलं, आपल्याला कुणीतरी धीर देतंय असं मला त्यावेळेस वाटत होतं. हात ठेवला आणि डायरेक्ट बोलले, टेन्शन घेऊ नको, घाबरू नको, तुझ्या वडिलांना काहीच होणार नाही, ते लगेच बरे होतील आणि तुला लगेच कॉल येईल, असं त्यांनी स्पष्टपणे उद्गार काढले. मा मी त्यावेळेस खूप गोंधळली होती, टेन्शनमध्ये होते. त्यावेळेस मला काहीही कळालं नाही, पण ते शब्द ऐकून मनाला धीर आला, आधार वाटला. नाही काहीतरी होईल, छान होईल, कोणीतरी बोललंय ना तर छान होईल असं वाटलं. त्यानंतर मी स्टॉपवरती खाली उतरली, बसमधून खाली उतरली आणि दुसरी बस पकडली. दुसरी बसमध्ये पकडली, बसली. त्याच वेळेस लगेच लगेच म्हणजे लगेच माझ्या वडिलांचा कॉल आला, ताई टेन्शन घेऊ नको, मी ठीक आहे, मी आयसोमधून बाहेर आलो आहे. हे शब्द ऐकल्यानंतर मला रडूच कोसळेना. काय म्हणजे साक्षात स्वामीच आले होते. त्यांनी मला सांगितलं की वडिलांना काही होणार नाही, ते सर्व ठीक होणार आहे, तुला कॉल येईल, असे स्वामींचे ते शब्द मला आठवू लागले. आणि स्वामी तुम्ही खरंच प्रत्यक्षात आलात, मला वया संकटातून बाहेर काढलं असं मनाला वाटू लागलं. खूप म्हणजे खूप छान वाटत होतं. पण खरंच माझं चुकलं की त्यावेळेस मी त्यांचं दर्शन घेतलं नाही, की त्यांना काही हे केलं नाही, पण त्यावेळेस खूप भयानकच असतं. मी त्यानंतर म्हणजे हा माझ्या जीवनातील सर्वात मोठा स्वामींनी मला दिलेला अनुभव आहे. स्वामी खरंच त्यांना अंतःकरणापासून बोलावल्यानंतर येतात म्हणजे येतातच. असे कितीतरी अनुभव आहेत माझ्या जीवनात तर आहेच, पण इतरांच्या जीवनातही आहेत. माझी स्वामी आई ही खरंच खूप दयाळू आहे. त्यांचं घेतलेलं नाव हे कधीही वायाला जात नाही. ते कोणत्याही न कोणत्या रूपात आपलं सर्व कर्ज हे फेडत असतात. फक्त त्यांच्यावरती श्रद्धा, भाव, विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. स्वामी सेवेमध्ये ज्याला संयम ठेवता येईल तोच या महाराजांच्या परीक्षेमध्ये पास होत असतो आणि पुढे त्याला खूप सुख हे स्वामी देत असतात. फक्त परीक्षाच्या वेळेस डगमगायचं नसतं, स्वामीवरती पूर्ण विश्वास ठेवायचा असतो. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंचा होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.